आणि इथे सगळा पसारा झालेला आहे. उद्या Rauची आहे क्राफ्ट ऍक्टिव्हिटी आणि त्याचीच तयारी सगळी सुरू आहे.
Hello everyone.
उद्या ऑल सेट क्राफ्ट ऍक्टिव्हिटीसाठी झाली का तयारी? प्रॅक्टिस झाली? शिकवलं ना आईने?
3 प्लेन बनवले.
3 प्लेन्स बनवले, बापरे.
बापरे. हो राजा,
माझा फोन अपग्रेडच नाही होत.
फोन अपग्रेड होईल ना?
होणार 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 होणार, फोन अपग्रेड होईल. हॅलो, तर ॲज युजल रुटीन सुरू आहे आणि तुम्ही पसारा बघितला असेल. संध्याकाळपासून मी आणि Rauच्या स्कूलमध्ये उद्या क्राफ्ट ॲक्टिव्हिटी आहे. सो त्यांना आपण आपल्या वेळेला जेव्हा शाळेत असायचं की टाकाऊपासून टिकाऊ काहीतरी बनवायचं आहे. सो काही तुम्हाला मटेरियल जे तुमच्याकडे अवेलेबल असेल त्यात एनी व्हेकल तुम्हाला बनवायचं आहे. तर Rauने सिलेक्ट केलंय एरोप्लेन. तर त्याची आज संध्याकाळपासून आम्ही प्रॅक्टिस घेतोय. पुष्करचं ऑफिस आहे त्याच्यामुळे तो जज आहे आमचा. आम्ही जे बनवतोय ते आम्ही सगळं त्याला विचारतोय, हे बघ बरोबर झालंय ना, बरोबर कटिंग झालंय ना. सो आज संध्याकाळपासून सगळा वेळ त्यात गेलाय, कारण असं म्हणजे विदाऊट पॅरेंट्स क्राफ्ट ऍक्टिव्हिटी करायला Rauची तशी पहिलीच वेळ आहे आणि तेही स्कूलमध्ये बनवायचं आहे त्याला. त्याच्यामुळे आम्ही कोणीच समोर नसणार आहोत. त्याच्यामुळे प्रॉपर त्याला सांगून फेविकॉल कुठे लावायचा आहे किंवा ते दोन्ही छान जे एरोप्लेनचे पंख असतात ते प्रॉपर लागले पाहिजे, यात सगळा वेळ गेलेला आहे. आणि बॅक टू किचन आले आता आणि डिनरची तयारी. पण आज जसं म्हटलं की अख्खा वेळ त्या क्राफ्ट ऍक्टिव्हिटीमध्ये गेलाय, त्याच्यामुळे आज जास्त काहीच बनवत नाहीये. दुपारचं थोडंसं वरण आहे. त्यानंतर कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल मी मटकी भिजवली होती, त्याला छान मोड आले. सो थोडीशी मटकीची उसळ करते आणि गरम गरम भात, असा साधा जेवणाचा बेत केलाय आज.
भाजी एवढीच?
ही Rauची फक्त फ्राय केली आहे, Rauला उसळ नकोय, फ्राय करून हवी, आपल्याला वेगळी करते आता.
अच्छा अच्छा.
मुलांच्या शाळांमध्ये जर अशा काही ऍक्टिव्हिटीज असतील तर पालकांचा त्यात सगळ्यात जास्त वेळ जातो. आणि माझा तर आज लिटरली मला सगळं सामान आणण्यापासून सगळी तयारी करायची होती आणि त्यात टाकाऊपासून टिकाऊ होतं, त्याच्यामुळे मग आधी घरात आमचं शोधणं चालू होतं की कशापासून बनवूया. आणि जे एरोप्लेन आम्ही बनवतोय ना ते मी सुद्धा ऑनलाईन बघितलं होतं, त्याच्यामुळे एक छोटी बाटली आम्ही वापरली आहे. सो तुम्हाला सुद्धा दाखवते की ते आम्ही कसं बनवणार आहोत. आणि आता तरी Rauची मी जस्ट फक्त प्रॅक्टिस करून घेतली आहे, एक 3 वेळा घेतली आहे. पण जे फायनल उद्या त्याला स्कूलमध्ये बनवायचं आहे त्याची कटआउट्स मला अजून करायची आहे. पण म्हटलं आता आधी जेवूया, कारण ऑलमोस्ट मला वाटतं 9, 9:15 वाजलेत आता आणि सगळा वेळ त्यात गेलेला आहे. तो पसारा सुद्धा मी तसाच ठेवलाय, म्हटलं सगळं झालं की रात्री मी ते आवरून ठेवेन.
सो आता आम्ही पटकन पहिले जेवून घेतो आणि मग मी परत त्या क्राफ्टच्या कामांना लागते. आज भांडी तर अजिबात घासली गेलेली नाही आहेत, सगळी भांडी तशीच आहे. कपडेसुद्धा इथे माझे धुवून झालेत, पण आज वाळत घालायला सुद्धा मला वेळ नाही झालाय आणि आता थंडी आहे त्याच्यामुळे होतं काय, कपडे वाळत सुद्धा नाही, त्याच्यामुळे मी एक एक दोन दोन लॉट असे वेगवेगळे धुते. इथे मी आता भाताचा कुकर लावला आणि थोडीशी डाळ लावलेली आहे, कारण दुपारचं वरण थोडंसं आहे. थोडीशी आमच्यासाठी सुद्धा भाताबरोबर मटकीची उसळ करतेय. आणि वरण भात मटकीची उसळ जरी असली तरी एक तोंडी लावणं प्रकार आपल्याला प्रत्येकाला आवडतो. पापड असू दे, लोणचं, चटणी, तसं अगदीच आज थोडंसं वरण दुपारचं होतं आणि भात मग मी थोडासाच लावलाय. आणि त्याच्याबरोबर मी आज दही मिरची करणार आहे. वरण भात आणि दही मिरची मस्त लागतं. दही मिरचीसाठीची तयारी मी इथे घेतली आहे. मेन म्हणजे थोड्याशा मिरच्या, मीठ, दही, धने, मोहरी, हळद, हिंग, लाल तिखट, जिरं आणि दाण्याचं कूट. सगळ्यात आधी आता इथे मी हे जे धने आहेत यातले थोडेसे धने आणि थोडंसं जिरं मला भाजून घ्यायचं आहे. खरं तर तोंडी लावणी किती करू तेवढी कमीच असतात, पण असं काहीतरी छान केलं की जेवण पण मस्त जातं. सो इथे तुम्ही बघू शकता थोडंसं जिरं आणि थोडेसे धने मी घेतलेत. बारीक गॅस करून मी हे छान 1-2 मिनटं भाजून घेणार आहे. आणि त्यानंतर ह्या ज्या मिरच्या घेतल्यात ह्या मला उभ्या चिरून घ्यायच्या आहेत. ते एक पहिले मी काम करून घेईन आणि मग नंतर सोपं आहे. तुम्ही कधी असं जर नुसता वरण भात असेल आणि तोंडी लावणं काय करता मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. म्हणजे नेक्स्ट टाइम जर मला कधी प्रश्न पडला की अजून वरण भाताबरोबर काय करूया, सो त्यातलं मी काहीतरी ट्राय करू शकते. कारण प्रत्येकाकडे ना काही ना काहीतरी वेगवेगळ्या गोष्टी होत असतात, काही काही रेसिपीज म्हणा, ह्या चालू असतात. सो तुमच्याकडनं सुद्धा मला कळेल की वरण भाताबरोबर अजून मी काय करू शकते. धने आणि जिरे इथे आता आपलं भाजून झालंय. तुम्ही बघू शकता की छान असे ब्राउनिश कलरचे धने झालेले आहेत. सो एवढेच आपल्याला भाजून घ्यायचे. आता हे मी गार करायला ठेवते, मग हे जरा मिक्सरमधनं मी याची पूड करून घेणार आहे. आता या मिरच्या मी थोड्याशा उभ्या कट करून घेते. मिरच्या इथे माझ्या सगळ्या चिरून झाल्या. धने आणि जिरं सुद्धा गार झालंय. पटकन मी हे मिक्सरमधनं फिरवून घेते आणि मग पुढची कृती बघूया आपण. आता पुढची कृती, इथे मी एका पॅनमध्ये थोडंसं तेल घेतलंय, त्यात मी ॲड करते थोडीशी मोहरी. तेल थोडंसं माझं तापायला हवंय. त्यानंतर थोडंसं हिंग. या मिरच्या ज्या आपण चिरून घेतल्या होत्या त्या मी ह्यात ॲड करते.
थोड्याशा त्या उडतात, त्याच्यामुळे त्याची आपण काळजी घ्यायची आहे. आणि एक चांगल्या त्या छान फ्राय करून घ्यायच्या आहेत तेलावरती. आता मिरच्या फ्राय झाल्यानंतर यात थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट, चवीनुसार मीठ, दाण्याचं कूट थोडंसं. आता हे आधी आपण छान सगळं मिक्स करून घेऊया. आणि अशी मिरची डब्यात जरी आपण भरून ठेवली आणि ती फ्रीजमध्ये ठेवली तरी छान राहते. आता मी थोडंसंच आमच्या दोघांपुरतं एक तोंडी लावणं म्हणून थोडीशी करते मी ती. आता फ्राय करून झाल्यानंतर मी एका छोट्याशा बाउलमध्ये या मिरच्या काढून घेणार आहे आणि मग वरनं दही ॲड करणार आहे त्यात, की दही मिरची तयार. आता जी धने जिऱ्याची पूड मगाशी आपण केली होती ती इथे वरनं ॲड करायची आहे आणि मेन आपलं दही. आता हे छान मिक्स करून घेऊया. दही मिरची इथे आपली तयार झालेली आहे. एकीकडे कुकर सुद्धा झालाय. आता पटकन आम्ही जेवून घेतो.
हू.
कुठे इथे वरती ठेवलीस का?
हा, तिथे पण आमच्या सगळं
हा, मिळाली. ठीक आहे.
हा, ते thank you.
आणि अंकिता आता फायनल कटिंगसाठी बसलेली आहे, जे राहूला ते सगळे कटआउट्स द्यायचे आहेत, ज्याने मग राहू आणि राहू इथे खेळतोय.
वो वो वो.
<laughs>
राहूचं बघा,
बाबा मला हे बघ खेळताना लागले.
खेळताना लागलं ना फुटबॉल खेळताना, म्हणून जपून खेळत जा.
हा हा. हे काय आहे? ग्लू आहे.
Glue. हो, हे बघ, ही छोटी डब्बी आहे ना, ही अशीच्या अशी बॅगेत ठेवते. हा, काही नाहीये त्याला.
ओके.
मला काय जे काही आहे ते मलाच आहे.
त्याचं खेळणंच झालं.
बनवशील ना पण नीट एवढी.
बनवशील ना रे? बनवेल बनवेल.
हा.
हे बघ, आणि ह्याला एक ब्रश देते तुला, त्या ब्रशने लाव म्हणजे तुझे हात नाही खराब होणार. थांब.
किंवा फेविकॉल.
आणि उद्याची जी क्राफ्ट ऍक्टिव्हिटी आहे, जसं मी म्हटलं की राहू एरोप्लेन बनवणार आहे, तर त्यासाठी एक आमच्याकडे अशी रिकामी बाटली होती, इथे तुम्ही बघू शकता, ती आम्ही यूज केली आहे. आणि त्याच्यावरती ब्लू कलर चा कार्डबोर्ड लावलाय आणि मग असे त्याचे खाली इथे फॅन्स केलेत, हे दोन पंख आणि हे छोटंसं राहूकडे टॉय होतं, ते सुद्धा मी इथे जॉईन केलंय. आता हे मी प्रॅक्टिस म्हणून घेतलं होतं. आणि आता जे मी हे सगळं करतेय ते राहूला मला अशा प्रकारचे कटआउट्स बनवून पाठवायचे की हे पुढे जॉईन करायचंय. त्या मेजरमेंटने मी हे त्याला कट करून दिलंय. हे जे पंख असतात ते कट करून दिलंय आणि बाकी सगळं सामान त्यांच्याबरोबर पाठवायचंय. पण हा जो लुक आहे हा त्यांना स्कूलमध्ये बनवायचा आहे. सो त्याला दाखवून तरी ठेवलंय की कुठे काय लावायचंय.
त्याला फॅन्सच म्हणतात ना, म्हणजे टेक्निकली काय माहिती नाही.
हा, टेक्निकली माहिती नाही, आपली बोली भाषा.
फॅन्स, विमानाचे पंख.
फॅन्स आहेत, पंख आहेत, हा असं.
हे बघ, हे ना, हे ती नको, ती वेगळी ठेवते. हे ह्याच्यात दोन ठेवलेत हा मी. हा बघ, हा पेपर आहे ना, याला ग्लू लाव आणि ते असं चिकटव.
हा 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 हा.
हे दोन फॅन
इथे.
ब्रश कशाला?
ते.
अरे ते ग्लू लावायचे ना.
अरे त्याच्या हाताला ना सगळा चिकटतो आणि मग परत कुठल्या तरी पेपरला लावून सगळं खराब करून टाकेल.
अच्छा,
मम्मा, हे बघ, इकडे बघ.
ओ ओ ए Raau, हे कुठे गेलं? All the best Raau.
Thank you.
All the best.
<laughs>
छान करा.
मस्त करा, सगळं लक्षात ठेव.
हे बघ, हे बघ.
अशा प्रकारे Rauच्या क्राफ्ट ॲक्टिव्हिटीची सगळी तयारी माझी करून झाली आहे. असे दोन डब्बे मी त्याला बनवून दिलेत आणि आता ही त्याची बॅग सुद्धा पॅक करून ठेवते. बाकी त्याचे युनिफॉर्म वगैरे मी सगळं तयार करून ठेवलंय. आज हा व्लॉग इथेच थांबवते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. See you again, bye.